Shiv Sena Bharatiya Janata Party R P I महायुतीचे उमेदवार कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांचे नातू, माजी खासदार निवेदिता माने यांचे सुपुत्र dhairyshil mane यांच्या प्रचाराचा निर्णय आपल्या सगळ्या इचलकरंजीकरांना घ्यायचा. आणि म्हणून या देशाच्या पंतप्रधानांनी सर्वसामान्य जनतेसाठी योजना डिलिव्हर केल्या, योजना सामान्य नागरिकांच्या पर्यंत नीटपणाने पोहोचवल्या आणि सामान्य माणसाच्या मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टीच्या भूमिकेतनं देशाच्या पंतप्रधानांनी काम केलेलं आहे. सर्व वर्गासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी काम केलं. काम करताना ते इमानदारीनं काम केलं. अतिशय राष्ट्रभक्त, परिश्रम करणारा असा नरेंद्र मोदींच्या रूपाने देशाला खूप वर्षांनी एक उत्तम पंतप्रधान आपल्याला मिळाला. तीस वर्षानंतर या देशामध्ये एक मजबूत सरकार आपल्याला मिळालं आणि हे जे मजबूत सरकार आहे हे कशा पद्धतीनं निर्णय घेऊ शकतं हे पण देशातल्या आपण सगळ्या जनतेने मोदीजींच्या बाबतीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलंय. मोदीजींनी सांगितलं होतं की यांना साठ वर्ष दिली, मला साठ महिने द्या, मी परिवर्तन करून दाखवतो. मग शेतकरी असतील, शेतकऱ्याला सन्मान योजनेच्या निमित्ताने निर्णय घेतला असेल, पस्तीस लाख शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा फायदा झाला असेल, एक लाखापर्यंतचं कर्ज पाच वर्षे व्याज नाही अशा योजनांची संकल्पपत्रामध्ये घोषणा असेल, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा निर्णय असेल, शेतीचं उत्पन्न हे दुप्पट करण्याच्या दिशेनं धोरणं आखली असेल, बावीस शेतमालांच्या भावाचे दर हे दीडपट करण्याचा निर्णय असेल, साखरेचा भाव एकतीस रुपये हे सत्तर वर्षांनी पहिला बांधण्याचा निर्णय असेल, एथेनॉल पंचावन्न रुपयानं देऊन या साखर उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असेल, शेतमजूर कामगार आणि या सगळ्या शेतकऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनची योजना असेल, एवढे क्रांतिकारक निर्णय घेतल्यानंतर घेतल्यानंतर सुद्धा जे स्वतःला शेतकरी नेते म्हणतायत, आता सांगली जिल्ह्याचे देशमुख साहेब स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आले, त्यांचं भाषण मी ऐकत होतो आणि हे भाषण ऐकल्यानंतर मला एक शॉक बसला की त्यांनी सांगितलं की या दानोळीमधल्या शेतकऱ्यांचा जो टाइम बॉम्ब आहे, तिथला उठाव करण्याचा जो निर्णय आहे तो मीच उठवलेला निर्णय, असा गौप्यस्फोट स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षांनी केलाय. खासदार तुम्ही मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीमध्ये होतात, तुम्हाला तीन वर्षांनी आत्मक्लेश झाला. ज्या मोदींनी देशाच्या शेतकऱ्यांच्यासाठी एवढ्या योजना राबवल्या त्या मोदींना पाठिंबा दिल्याबद्दल तुम्हाला आत्मक्लेश झाला म्हणून तुम्ही पुण्यापासून मुंबईपर्यंत गेलात. या ichalkaranji शहरामध्ये शेतकरी वर्ग नाही, व्यापारी आहे, मध्यमवर्गीय, नाक नोक नोकरदार आहेत, यंत्रमाग आहेत, यंत्रमाग कामगार आहेत. या अशा कष्टकरी ichalkaranjiच्या वस्त्रनगरीने या ichalkaranjiचा उमेदवार असताना मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला वीस हजार मताचं मताधिक्य दिलेलं होतं. तुम्हाला आत्मक्लेश झाला असेल, पण आज आम्हाला ichalkaranjiकरांना सर्वांना तुम्हाला खासदार केल्याचा पश्चाताप झाला हे लक्षात ठेवा. आज तुम्ही जे तुमच्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी या ठिकाणी गौसपेठ केला, तुम्ही आमचं पाणी अडवण्याचं पाप करता. तुम्हाला या निवडणुकीमध्ये शंभर टक्के ichalkaranjiची जनता हे पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आज या ichalkaranjiच्या आम जनतेच्या वतीनं उभ्या कोल्हापूर जिल्ह्याला या सभेच्या माध्यमातून देऊ इच्छितो. शेतकऱ्यांच्या बद्दल निर्णय घेतल्याबद्दल मोदींना काय वाटते, आपली उंची किती, आपली लेवल काय? वर्षातनं एक काम करायचं, उसाला भाव मिळाला पाहिजे, टीव्हीवर टी आर पी वाढवायचा, वर्तमानपत्राच्या हेडिंगमध्ये नाव यायचं, देशाच्या पातळीवर आपलं नाव लौकिक करण्यासाठी या ichalkaranjiच्या लोकसभा मतदारसंघाला आंदोलनाची भूमी निर्माण करायची. शेतकऱ्यांची चळवळ झाली पाहिजे याबद्दल आमच्या मनात दुमत नाही. शेतकरी सुखी झाला पाहिजे याबद्दलही आमच्या मनामध्ये दुमत नाही. त्यांच्यासाठी संघर्ष करणाऱ्या चळवळीवर मी कधी टीका करणार नाही. पण तुमची चळवळ भरकटली, विनाशकाली विपरीत बुद्धी. मोदींच्यावर तुम्ही रेल्वेतनं लोक घेऊन गेला आणि ती रेल्वे भरकटली आणि जळगावला गेली आणि तुम्ही म्हणता याच्यामध्ये मोदींचा हात आहे. अरे तुमची रेल्वे भरकटली याचा अर्थ तुमची राजकारणाची, समाजकारणाची, लोक चळवळीची दिशा बदलली, लक्षात ठेवा. आणि म्हणून विनाशकाली विपरीत बुद्धी अशा खासदाराला या ichalkaranji मतदारसंघामध्ये या ichalkaranji शहर शहर हे तेवीस तारखेला धडा शिकवेल, हा विश्वास मला या निमित्ताने आहे. आणि म्हणून या शहरामध्ये ही जाहीर सभा होत असताना उद्या प्रचाराचा आखरी दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. काँग्रेसवाले सगळे बुद्धिभेद करत सगळीकडे फिरतायत. ज्या काँग्रेसच्या पाठिंब्यावर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर हे जे चळवळ घेऊन या ठिकाणी आता उभे राहिलेले शेतकऱ्यांचे नेते आहेत, या लोकसभा मतदारसंघामध्ये सोळा साखर कारखाने आहेत. नमस्कार, सोळा साखर कारखाने आहेत. या सोळा साखर कारखान्यांच्या विरोधामध्ये जनादेश द्यावं आणि या ichalkaranjiचं प्रतिनिधित्व करण्यासाठी दिल्लीमध्ये पाठवावं एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.